शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी संदीप वाघ, एरिया मॅनेजर, मराठवाडा आणि विदर्भ विभाग, Harista Agrolife Private लिमिटेडच्या या टेस्टिमोनियलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपण एक आमचे मित्र आणि प्रगतशील शेतकरी श्री भारत भाऊ जाधव, गाव ताडपिंपळगाव, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. भारत भाऊकडे जवळपास 60 एकर क्षेत्र आहे. त्या 60 एकरपैकी 35 एकर क्षेत्रावरती छोटी आणि मोठी अशी एकंदरीत 35 एकर मोसंबी यांनी लागवड केलेली आहे. तर त्या मोसंबीच्या नियोजनामध्ये भारत भाऊ जवळपास मागच्या 15 ते 20 वर्षापासून या क्षेत्रामध्ये काम करताय. यांचा जो मोसंबी आहे हा उत्कृष्ट पद्धतीने मार्केटमध्ये यांना चांगल्या प्रकारे रेट पण मिळतो आणि भारत भाऊ क्वांटिटीपेक्षा क्वालिटीवरती फोकसिंग करणारे पर्सन आहेत. त्या अनुषंगाने त्यांनी Harista Agrolife सोबत वेगवेगळ्या पद्धतीने नियोजन घेतलं, आपले काही प्रोडक्ट्स त्यांनी वापरले आणि त्या प्रोडक्टच्या बद्दल भारत भाऊचा एक्झॅक्टली काय इम्पॅक्ट आहे किंवा त्यांना आपल्या कंपनीचे प्रोडक्ट वापरून या सदरील मोसंबीच्या प्लॉटमध्ये काय फायदा झाला ते डिस्कस करण्यासाठी, त्यांच्याकडून जाणून घेण्यासाठी आज आपण इथं आलेलो आहोत. तर भारत भाऊ नमस्कार.
नमस्कार.
या सदरील मोसंबीच्या प्लॉटमध्ये एकंदरीत तुमची आणि आमची भेट होण्याच्या अगोदर काय परिस्थिती होती?
सर, मी <clears throat> ज्यावेळेस आपल्या 2 वर्षापूर्वी आपली ज्यावेळेस भेट नव्हती, मी अगोदर पण म्हणजे भरपूर कंपनीशी काम करायचो, कारण माझ्याकडे मोसंबी क्षेत्र जास्त होतं आणि मोसंबीतून मला फारसं असं काही उत्पन्न मिळत नव्हतं.
हम्म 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 हम्म
मग मी याच्यात भरपूर शेतकऱ्यांना भेटलो, पण एक वेळेस असं झालं की माझं तुमची आणि एक वेळेस योगायोग झाला आणि भेट झाली आणि त्यावेळेस तुम्ही माझ्या शेतावर आले.
हम्म
माझ्या जे नियोजनाच्या ज्या गोष्टी होत्या किंवा माझ्या झाडावर किंवा जमिनीवर ज्या अन्नद्रव्याच्या ज्या कमतरता होत्या त्या तुम्ही लक्षात घेतल्या आणि त्याच्यानंतर तुम्ही मला मार्गदर्शन केलं तर याच्यामध्ये आपल्याला ग्राउंड लेवल म्हणजे जमिनीपासून काम करणे.
हम्म हम्म हम्म
तर मग त्यावेळेस तुम्ही मला सजेशन केलं की आपल्याला याच्यात बेसल डोसपासून काम करावं लागेल, कारण जेणेकरून बेसल डोसमुळे अन्नद्रव्याची जी कमतरता झाडातली ती परिपूर्ण होईल आणि मुळ्या ॲक्टिव्ह होतील आणि झाडाचा ट्रेस आहे तो निघून जाईल आणि झाड याच्यानंतर कार्यक्षम होऊन आणि सतत ते फळं आणि फुलं देईल.
हम्म हम्म हम्म.
आणि त्याच्यावर आज जर आपण पाहत असेल तर हा काही आपण जो व्हिडिओ बनवतोय किंवा ज्या आपल्या ज्या गोष्टी आज एवढा मालाचा लोड असताना सुद्धा झाडावर ग्रीनरी तेवढीच आहे, कारण झाडावर पाण्याचा ड्रॉपिंग नाहीच आहे.
अच्छा अच्छा.
कारण 2 वर्षापूर्वी माझ्याकडं या झाडावर पूर्ण काडी होती आणि पाण्याची संख्या कमी होती आणि काड्यांची संख्या जास्त आहे आणि फळंही नव्हते एवढे आणि माल जो राहायचा तो लो क्वालिटीचा राहायचा.
म्हणजे पानांची संख्या कमी आणि काड्यांची संख्या जास्त असायची. अच्छा, बर.
म्हणजे मला
भारत भाऊ, बेसल डोस मध्ये जे तुम्ही नियोजन केलं, तुम्ही आता बोलले बेसल डोस तुम्ही भरताय, बेसल डोस मध्ये Harista Agrolife कोणते कोणते प्रोडक्ट तुम्ही वापरले?
आपण बेसल डोसमध्ये सुरुवातीला तर न्यूट्री बेसल किट वापरली आणि तो आता 50 किलोचा होता, अगोदर तो आपल्याला 38 किलोचा यायचा.
हा, न्यूट्रीबेसल किट.
तर त्याच्यामध्ये आपण आता जर सिलिकॉन बेस वगैरे आला तर सिलिकॉनमुळे बी आपल्याला त्याच्यामध्ये भरपूर जमिनीमध्ये ज्या कमतरता आहे ते भागवल्या गेल्या. आणि याच्यामध्ये 4 पाकिट जे निघतात, एकामध्ये हंटर निघतो, एकामध्ये झिंक निघतं, एकामध्ये फेरस निघतं, एकामध्ये पोटॅश निघतो. याच्यामुळे काय होतं, आणि हा प्रोडक्ट असा आहे की मी बाकीच्या कंपनीच्या बेसल किटशी कंपॅरिझन केलं हा आपण कोणत्याही खताबरोबर मिक्स केला तर याच्यात खताची ऍक्टिव्हिटीज बदलत नाही, म्हणजे खत त्याच्याबरोबर रिॲक्ट होत नाही.
हम्म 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 अच्छा.
तुम्ही एक वेळेस समजा आपण एखाद्या कामगाराने टाकलं आणि तो 2 दिवस आपल्याकडून जर टाकायला उशीर झाला परत तो रिॲक्ट होत नाही.
हम्म हम्म हम्म
आणि याच्याबरोबरचे जे दुसऱ्या कंपनीच्या बेसल किट आहे त्या लगेच तुम्ही खताबरोबर मिक्स केलं ते एक तर पाणी होईल किंवा त्याचे गोळा बनल किंवा त्या लिक्विड फॉर्ममध्ये चालले.
किंवा गोळा बनतो. हम्म हम्म हम्म
म्हणजे हा आपल्या सोयीनुसार बनवलेला एक प्रोडक्ट आहे.
नक्कीच. न्यूट्रीबेसल किट जो आहे हरिस्टा ॲग्रोलाईफचा न्यूट्रीबेसल किट, या किटमध्ये टोटली 10-10 किलोचे 4 पॅकेट आणि 4-4 किलोचे 2 पॅकेट असा पूर्णपणे 48 किलोचा किट बनतो. या किटला तुम्ही मार्केटच्या कुठल्याही खतासोबत, जाड खतं असतील, संयुक्त खतं असतील, वॉटर सोल्युबल फर्टिलायझर सोडता तुम्ही मार्केटच्या कुठल्याही बेसल डोसच्या खतांसोबत जर तुम्ही मिक्स केला तर नियर अबाउट 1 महिन्यापर्यंत या खताचं पाणी बनत नाही, याचा गोळा बनत नाही आणि तुम्ही सर्व पिकांसाठी याला टाकू शकता. हा न्यूट्रीबेसल किट टाकल्याच्या नंतर तुम्हाला पिकामध्ये काय फायदे जाणवले?
आपल्याला न्यूट्रल बेस किट ज्यावेळेस टाकला आपण त्यावेळेस जमिनीमध्ये माझ्याकडे थोडं उमणी वगैरे होत्या किंवा वाळवी वगैरे होत्या, एक तर पहिले त्या कमी झाल्या, जेणेकरून माझ्या मुळ्या चोकअप होत्या त्याही ॲक्टिवेट झाल्या.
हम्म हम्म हम्म
आणि जो जमिनीमधून मुळ्यामार्फत जो ट्रेस झाडावर आला होता, पानगळ होणं, फळ ड्रॉपिंग होणं आणि ग्रीनरी कमी होणं, तर ते हळूहळू मला एक 1.5 महिन्यामध्ये त्याचे रिझल्ट जाणवायला लागले.
हम्म हम्म हम्म
आणि ज्यावेळेस मी पहिला बहार धरायचा होता त्यावेळेस मी ते पहिल्या बहाराच्या वेळेस ते पूर्ण त्याच्यावर हे केलं, तर त्यावेळेस मला याचा असा अनुभव आला का झाडं एक समान फुटली माझी, म्हणजे आणि सगळ्या झाडाला सारखी पालवी आली.
हम्म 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 अच्छा. संतुलित अन्नद्रव्य व्यवस्थापन ज्याला आपण म्हणतो त्याचा बेनिफिट तुम्हाला या न्यूट्रीबेसल किटमुळे झाला.
हां,
आणि पिकाचं जे काही अब्झॉर्प्शन असतं, जमिनीमधून जे पीक स्वतःचं अन्नद्रव्य पीक करतं, त्याच्यासाठी या न्यूट्रीबेसल किट चांगला काम करतो. त्यानंतर फवारणीमध्ये किंवा जो आंबिया बहार असेल, मृग बहार असेल, याच्या बहाराच्या नियोजनामध्ये फवारणीच्या सेगमेंटमधून तुम्ही कोणते कोणते प्रोडक्ट वापरले?
आपण <clears throat> ज्यावेळेस आपण रेस्ट पिरियड किंवा ताण या अवस्था म्हणतो त्यावेळेस आपण काय केलं, आपल्या मार्गदर्शनाखाली आपलं जो टोनर आहे त्याच्यात ऑलराऊंडर किट आहे आणि चिपको आहे, त्याचा आपण 2 वेळेस स्प्रे घेतले.
हम्म हम्म हम्म
एक सुरुवातीला घेतला, एक फ्लॉवरिंगच्या म्हणजे रेस्ट पिरियडमध्ये घेतला आणि एक नंतर झाडावर फ्लॉवरिंग येण्याच्या पिरियडला घेतला.
हम्म
त्याच्यानं काय झालं, आपल्या झाडावर जी गुंडी येते आणि ती गळून जाते नंतर, म्हणजे झाडावर ताण असल्यामुळे ती गुंडी गळते.
हम्म हम्म हम्म
तर आपण ज्यावेळेस टोनर आणि याचे स्प्रे घेतले त्यावेळेस आपल्याला निश्चित असं अनुभवायला आलं मला का एकही झाडाची गुंडी माझी शेवटपर्यंत पडली नव्हती,
म्हणजे फुलांची जी ड्रॉपिंग आहे किंवा फळांची ड्रॉपिंग आहे, ती ड्रॉपिंग तुमची स्टॉप झाली.
स्टॉप झाली.
ओके.
आणि त्याच्यानंतर आज तुम्ही माझ्या बागेत कुठेही फिरले तरी तुम्हाला माझ्या झाडामध्ये एवढा झाडावर माल असताना सुद्धा एकही फळ मला तुम्हाला खाली दिसायचं नाही.
हम्म
फक्त कारण का तर याच्यात संतुलित अन्नद्रव्याचा पुरवठा या किटमार्फत आपल्याला 2 वेळेस झाला.
ओके भारत भाऊ, हा जो किट आहे या किटमध्ये ऑलराऊंडर किटमध्ये 2 बॉटल आणि एक पाऊच निघते. हे तुमच्या पिकावरती असणारे जे काही बुरशीजन्य आजार आहे किंवा कीटक असतील, त्याच्यानंतर तुमच्या पिकावरती येणारे जे पण काही सकिंग पेस्ट असतील, या सगळ्यांना क्लिअर करून तुमच्या पिकाला डेव्हलप करायचा हा काम करतो. तर टोनर जो आहे, हा टोनर ज्यावेळेस तुम्ही स्प्रे केला तर टोनर हा flower initiation plus fruit development, म्हणजे पिकाच्या आतमध्ये असणारी जी पण काही एनर्जी असती ती एनर्जीला कन्व्हर्ट करून तो फ्लावरिंगमध्ये आणि फ्रुटिंगमध्ये घेतो. आणि ज्यावेळेस तुम्ही याला फुलाच्या कंडिशनमध्ये स्प्रे कराल असे रिझल्ट तुम्हाला मिळतील. आणि याला तुम्ही फळांच्या कंडिशनला जर का स्प्रे केला तर तुमच्या फळाचा रंग, चकाकी, वजन, उत्तम क्वालिटी आणि त्या फळाचा टेस्ट डेव्हलप करून देण्याचं काम हा टोनर करतो. तर या सदरील प्लॉटमध्ये मागचा जो तुमचा बहार निघाला, म्हणजे लास्ट इयरला जे आपण प्लॅनिंग केलं, किती टन मटेरियल याच्यामध्ये तुमच्या पूर्ण याच्यामध्ये एक एकर, किती एकर जमीन तुम्ही, किती एकरमध्ये तुम्ही हा उत्पादन काढला आणि किती?
आता माझ्याकडं <clears throat> जे सुरुवातीला आता म्हणजे जे फळावर झाड आहे ते 12 एकर जवळपास फळावर झाड आहे माझ्याकडं.
अच्छा.
त्याच्यापैकी माझ्याकडं 10 एकर मोसंबी आहे. याच्यापूर्वी ज्यावेळेस मला माल निघायचा तो 30 टन, 20 टन, 25 टन याच्यावर माझा ॲव्हरेज निघत नव्हता. तर ज्या वेळेस आपण म्हणजे पहिल्या वर्षी मला 70 टनाचा ॲव्हरेज मिळाला.
अच्छा.
आता ह्या चालू वर्षाला माझ्याकडे जवळपास 150च्या वर माल आहे.
वा वा, खूप छान.
आणि एवढं असून सुद्धा आज मी 3 मार्च 2025 आजचा दिनांक आहे, तर आजच्या घडीला माझ्याकडे माल झाडावर तसाच आहे. म्हणजे आज त्याची एकही रुपयाची क्वालिटी त्या मालाची डाऊन झाली नाही.
आणि या सदरील बागेमध्ये तुमचा हा जो माल आहे, हा व्यापारी लोकांचं ह्या मालाच्या बद्दल काय म्हणणं आहे आणि या मालाची प्रतवारी बघून तुम्हाला मार्केटमध्ये काय याचा इम्पॅक्ट तुम्हाला येतोय?
कारण माझ्याकडे आता 2-3 जे स्थानिकचे व्यापारी किंवा बाहेरचे जे जामनेर वगैरे बेल्ट आहे तिकडे व्यापारी आले होते ना, आज 2 मॉल जे एक्सपोर्टर आहे ते माझ्याकडे येऊन गेले.
अच्छा.
त्यांचं म्हणणं पडलं का आम्हाला हा तुम्ही माल द्या, आणि त्यांनी त्याचं सॅम्पलिंग वगैरे सगळं चेक केलं आणि रेसिड्यू फ्री त्याला त्यांना तर त्यांचं म्हणणं पडलं आम्हाला हा एक्सपोर्टसाठी आम्हाला चालतो.
रेसिड्यू फ्री, त्याच्यामध्ये रेसिड्यू आहे का केमिकलचा?
तर त्यांनी आज माझ्याशी जवळपास 35 रुपयाचा रेट त्यांनी डिस्कस केला का प्रति किलोचा.
35 रुपये प्रति किलो. अच्छा.
आणि त्यांचं म्हणणं पडलं आम्ही जेवढ्या म्हणजे बागा बघितल्या, बागामध्ये जो मंगू म्हणतो किंवा जो बुनकीचा आजार म्हणतो तो नसल्यामुळं याच्यामध्ये जो शुगरचं प्रमाण आहे का एकदम चांगलं आहे, कारण ज्याच्याने हे आणि याच्यामध्ये गोडी पण चांगली आहे आणि टणक असल्यामुळं हा एक्सपोर्टला म्हणजे लॉंग चालणारा फ्रूट आहे बा, जाऊ शकतो.
अच्छा. अच्छा. लंब्या टायमापर्यंत हा तुम्ही याला स्टोअर पण करू शकता. आणि याचा जो सुक्रोज लेवल आहे तो सुक्रोज लेवल हाय असल्यामुळे मार्केटमध्ये याचा जो दर आहे हा तुम्हाला बेस्ट टू बेस्ट मिळेल. भारत भाऊ, एकंदरीत या मोसंबीचा 35 एकरच्या मोसंबीमध्ये तुमच्याकडे 10 ते 12 एकर रनिंग बाग जो आहे आणि बाकीचा जो नवीन तुम्ही बाग लावलेला आहे, या संपूर्ण नियोजनामध्ये हरिष्टा ॲग्रोलाईफचे प्रोडक्ट तुम्ही वापरताय, कंपनीच्या बद्दल किंवा आमचे प्रतिनिधी जे तुम्हाला नियोजन देत आहे यांच्याबद्दल आणि कंपनीच्या पूर्ण वर्किंगच्या बद्दल तुमचं काय मत आहे?
मी तर निश्चित असं म्हणेल का मोसंबी किंवा फळबागे किंवा कांदा वगैरे लागवड किंवा तुमचं कापूस वगैरे बी असेल पीक किंवा तुमचं भुईमुग वगैरे असेल तर कारण आपल्या मार्गदर्शनाखाली मी माझी टोटल 40-50 एकर जमीन तुमच्या अंडरमध्ये दिलेली आहे.
हम्म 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 हम्म
आता माझ्याकडे 4 एकर कांदा आहे. आता कांदा आज माझ्याकडं 2-2.5 ते 3 महिन्याचा कांदा आहे.
हम्म हम्म
तर त्या कांद्यामध्ये मी आता बाकीच्या जनरल शेतकऱ्याशी चर्चा केली तर त्यांचं म्हणणं पडलं एवढी साईज आम्हाला आतापर्यंत कांद्यामध्ये ह्या पिरियडला कधी मिळाली नाही आणि ग्रीनरी एकदम चांगली उत्तम राहिली.
हम्म हम्म हम्म. नक्कीच नक्कीच.
आणि मी माझे जेवढे माझे शेतीवरचे प्रोडक्ट आहे, म्हणजे आपले प्रोडक्ट आहे, तेवढे माझ्या शेतावर मी पूर्ण वापरतो.
हम्म हम्म.
आणि निश्चित माझंही शेतकऱ्याला आव्हान आहे की शेतकऱ्यांनी खरंच हरिष्टाचं एक वेळेस का होत नाही प्रोडक्ट वापरून पाहिले पाहिजे, उत्तम रिझल्ट आहे. आणि ही शाश्वती माझ्यासारखा शेतकरी देऊ शकतो. जर कोणाला याच्यावर भरोसा बसत नसेल तर त्यांनी निश्चित माझ्या शेतावर यायचं, माझ्याकडे वेळ आहे, मी त्यांना सगळ्या गोष्टी माझ्या शेतात अवेलेबल आहे ते पूर्ण दाखवेल.
<laughs> नक्कीच. हा जो व्हिडिओ आहे भारत भाऊ, या व्हिडिओमध्ये आपण तुमची पूर्ण माहिती विथ मोबाईल नंबर इथून आधीही भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना टाकलेली आहे आणि आताही आपण ही सगळी माहिती टाकणार आहे. नक्कीच ह्या प्लॉटला आपण डेव्हलप करतोय तेव्हापासून शेतकरी तुमच्या प्लॉटला बघण्यासाठी येत आहे, तर मागच्या ह्या एका वर्षामध्ये नंबर ऑफ शेतकरी तुमच्याकडे किती आले आणि त्याचा तुम्हाला काय बेनिफिट झाला आणि शेतकऱ्यांसोबत तुम्ही काय चर्चा करता?
आता माझ्याकडं <clears throat> per day म्हणजे समजा हप्त्यातले 4-5 वेळेस तरी शेतकरी येतात आणि शेतकऱ्यांची एकच चर्चा असते का हा यूट्यूबच्या माध्यमातून किंवा प्रसार माध्यमातून ज्यांनी ज्यांनी हा माझे प्लॉट, माझे ट्रीटमेंट वगैरे तुमचे हरिष्टाचे जे प्रोडक्ट पाहिले, खरंच शेतकरी खरं बोलतो खोटं बोलतो हे प्रत्यक्ष पाहण्यासाठी ते माझ्याकडे आले.
हम्म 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 हम्म. नक्कीच नक्कीच.
ज्यावेळेस त्यांनी स्वतः पाहिलं तर माझ्याकडे आज तालुका लेवल, जिल्हा लेवलचे जेवढे कृषी खात्यातले जेवढे डिपार्टमेंटचे अधिकारी लोक आहे, इव्हन KVKचे शास्त्रज्ञ वगैरे सगळे माझ्याकडे येऊन बघून गेले.
हम्म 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 हम्म.
सगळ्यांनी बघितलं ह्या गोष्टी एवढ्या डेव्हलप कशा झाल्या. तर मी त्यावेळेस त्यांना निश्चित सांगू इच्छितो, म्हटलं का सर मी हा सगळा कनेक्टिव्हिटी माझी हरिष्टा लाईफची आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनात मी आज ह्या शेतीवर उत्पन्न माझ्यावर भर पडलेली म्हटलं.
ओके.
आणि शेतकऱ्यांना आपण अचूक माहिती दिलेली, कारण आपण ज्या गोष्टी आहेत ते प्रॅक्टिकल दाखवले, म्हणजे आपण त्याच्यात कोणत्याही गोष्टी आणि ज्या शेतकऱ्यांना आपल्यावर विश्वास बसत नसेल त्यांनी आज मी निश्चित, मी आज डेट सांगली, आज 3 मार्च आहे, आज तुम्ही आज माझ्या आज तारखेला येऊन पहा, तुम्हाला सगळ्या प्रोडक्ट तसेच माझ्या शेतात काय ट्रीटमेंट वगैरे सगळं तुम्हाला पाहायला मिळेल.
हम्म हम्म. <laughs> भारत भाऊच्या या टेस्टिमोनियलमध्ये आपल्या सर्वांनाही भारत भाऊची शेतीच्या प्रती असणारी तळमळ आणि जागरूकता तुम्हाला बघायला मिळाली असेल. भारत भाऊ हे स्वतः केमिस्ट आहेत, त्यांनी डी फार्मसी आणि बी फार्मसी केलेलं आहे, पण त्यांचा ओघ शेतीकडे असल्यामुळे आणि शेतीच्या नियोजनामध्ये त्यांना थोडेसे रस असल्यामुळे त्यांनी शेतीकडे त्यांचा हा पूर्ण इंटरेस्ट दाखवून शेतीमध्ये डेव्हलपमेंट केली. भारत भाऊ, तुम्ही तुमचा आज महत्त्वाचा वेळ दिला. हरिष्टा ॲग्रोलाईफच्या परिवाराकडून तुमचं खूप खूप स्वागत आणि अभिनंदन. धन्यवाद.
Thank you.